सातपूरमधील सद्गुरुनगर परिसरात शनिवारी रात्री हातात कोयता नाचवत घरांवर दगडफेक करीत काचा फोडून नागरिकांमध्ये दहशत माजवणाऱ्या गुंडांची अवघ्या बारा तासातच सातपूर पोलिसांनी धरपकड केली आहे. या संशयितांमध्ये एका एकवीस वर्षीय तरुणासह चार अल्पवयीन युवकांचा समावेश आहे. रविवारी सायंकाळी त्यांची त्याच परिसरातून धिंड काढल्याने नागरिकांनी पोलिसांवर फुलांचा वर्षाव करीत माजी नगरसेविका नैना गांगुर्डे यांनी पथकाचे कौतुक व्यक्त केले.
कारण की काहीच कार्यतत्परता नागरिकांना अपेक्षित असते. कायदा सुव्यवस्था गावगुंडांनी अगदी हव्यावर ठेवलेला आहे, परंतु प्र पोलीस प्रशासनाच्या जेव्हा खाक्या ह्या त्यांना दाखवल्या जातात तर त्यांनाही कुठेतरी वाकावंच लागतं. आणि ही जे प्रशासनाच्या मार्फत कार्यवाही झालेली आहे त्यांचं आम्ही खूप खूप कौतुक करतो नागरिकांच्या वतीने आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशी गुन्हेगारी पुढे न व्हावं यासाठी आणखीन त्यांनी उपाययोजना करावी आणि अशा गुंडांना चांगला धडा शिकवावा आणि न्यायव्यवस्थेचं त्यांनी एक उत्तम उदाहरण इथं प्रस्तुत करावं अशी आम्ही इथे अपेक्षा व्यक्त करतो. आणि समस्त प्रभागाच्या वतीने, समस्त नागरिकांच्या वतीने मी सर्व पोलीस प्रशासनाचे, न्यायव्यवस्थेचे, नलावडे सर, त्यांच्या डी बी टीमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद.
शनिवारी रात्री दहा वाजता या टवाळखोरांनी हातात कोयते नाचवत काठे अपार्टमेंटच्या घरांवर दगडफेक करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली होती. संशयित टवाळखोरांचा शोध सुरू असताना सातपूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांना संशयित टवाळखोरांचा सुगावा लागला. सापळा रचून आनंदवली परिसरातून या कोयता गँगची धरपकड करीत सातपूर पोलिसांनी पाच टवाळखोरांना जेरबंद केले. याविषयी अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी दिली.
काल जो प्रकार या ठिकाणी झाला होता, इथे आवड यांच्या घरी जाऊन हे जे आरोपी आहेत त्यांनी अ, काचांची तोडफोड केली, त्याचबरोबर दहशत निर्माण केली. त्याच अनुसरून आम्ही त्यांना आज अ, ताब्यात घेतलं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. आणि मी सर्व आरोपी किंवा अशा प्रकारचे जे काही इसम आहेत त्यांनाही सांगेल की समाजामध्ये शांतता राहण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत आणि तुम्ही अशा कुठल्याच ॲक्टिव्हिटी करू नका ज्याच्यामुळे समाजात लोकांना त्रास होईल.
या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहाळदे, उपनिरीक्षक राहुल नळकांडे, दीपक खरपडे, अनिल आहेर यांच्या पथकाने कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.